चला आता जाऊ मग आपण आपल्या गणपती बाप्पाला आणायला. आणि आम्ही सगळे तयार झालेले, देवान ते कसे तयार झाले तुम्हाला ते दाखवते. आणि सगळ्यांनी आम्ही असं येल्लो थीम करायचं ठरवलं. दरवेळेस मी येल्लो वगैरेच काहीतरी घालत असते, कारण ते छान वाटतं असं. आणि दोघांनी पण येल्लो येल्लो ऑरेंजमध्ये असे अष्टगंध कलरमध्ये कुर्ते वगैरे घातले. चला मग बघू आणि जाऊ आपला बाप्पा आणायला. अरे रे, ऐ काय पाहिजे? मी एक साईड बसल्यावर. देवा, ए देवा, गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. काय नाही होत. हे हे घेतलाय बघ, बाप्पा घेतलाय बाप्पा. मस्त पाऊस चालू झाला आणि आमची झाली फजिती. बाप्पा पण थोडेसे भिजले. बरं झालं प्लॅस्टिकची पिशवी घेतली होती. आणि बाबा बाप्पा बसले मस्त. देवा देवा म्हण गणपती बाप्पा मोरया. बाय बाय कर बाप्पाला, बाप्पाला बाय बाय कर.
थांबलाय का रे शिव?
ते नाही का मोबाईल मार्केट, तिथं लाइटिंग मार्केट आहे.
बाकीच्यांची फजिती झाली, पण आम्ही मस्त पिशवी घातली होती, पण आमच्याकडे गेस्टाची पिशवी होती, ती दिली त्या दादांना, मग ते गेले.
किंवा मग बोरेल
पण अवघडच आहे जरा, आम्हाला थोडी कमी पडली पिशवी.
का रे? तुला घ्यायची होती का? कधी घ्यायची होती?
चला लवकर चला. देवा इकडे बघ.
ए आता वल्ल नाही, कापड नाही.
हा जाऊ दे. ए पोरे पाऊस आलाय, परत थांबावं लागलं.
फक्त गुंडून गुंडून
अय काय चाललंय तुझं? हा जाईन ना गाडी पुढे उठते. देवा नको. हे बघ, वाव, बाप्पाला घेतलं ना आपण. हा बोलत्या
तू पुढे येते, जायचं ना तुझ्या पप्पाकडे? जायचंय का नाही सांग. मग तू रडल्याच्या नंतर मी नाही नेणार हा?
बघते आपल्या गाडीतून उतरून दे तिला.
हा, मग पावसामध्ये भिजावं लागेल तुला.
घरी लवकर जायचं होतं आणि बाप्पा पण भिजू नये म्हणून आम्ही रिक्षा केली. मग आता चाललोय घरी.
बघ तुझ्या पप्पाच्या पुढे गेलो का नाही? गेलो का नाही पुढे?
Bye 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 bye.
हो? जायचं ना तुझ्या पप्पाच्या मागे मागे? पप्पाच्या अगोदर अगोदर पोहोचू आपण तुझ्या पप्पाच्या.
अरे पप्पाला गाडी नाही येत चालवता.
अरे बाळा, अगोदर जाऊ आपण. ट्रॅफिक तर भरपूर असतं, पण तेवढंच आपलं घरी बसण्यापेक्षा 1500 कोण देणार आहे? हा,
चांगला लागला तर पहिल्यांदा आम्हाला, परत तिथं अर्धाच गेला.
6 वाजता उठलो होतो, गणपती बसवलो बरोबर 10 वाजता.
सकाळी लवकर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. त्याच्याकडे दे. गणपती बाप्पा मोरया.
चल चल घे, त्याला घे, चल.
पा मंगलमूर्ती बाप्पा मोरया
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. थांब, ठेवू नको, पुसून घ्यायची तिला आधी, हातात राहू दे.
कुठल्या साईडला पाहिजे? अपराडला ठेवते दिसायला.
गणपती बाप्पा पण आले, मस्त डेकोरेशन पण झालं, पूजा पण मांडली गेली आहे, दोन वाट्या पण ठेवल्या. कारण मागच्याच गणपतीला थोडंसं म्हणजे नाही का असं डाग पडला होता, त्यामुळे तेलकट. आता बघा सगळी छान अशी पूजा मांडून झाली आहे. आता आम्ही आरतीला घेतले, आता आरती करायची आहे, सगळ्यांना बोलून घेते. देवा चल, आता सध्या रेडीमेडच मोदक आणले, संध्याकाळी करू आपण मोदक. चल देऊ, चल आरतीला.
बालाजी चव्हाण.